नमस्कार मंडळी, नोकरदारांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच EPFO ने एका मोठ्या निर्णयाची घोषणा केली आहे, ज्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबाचा फायदा होणार आहे. या निर्णयानुसार आता PF खात्यामध्ये एकही पैसा नसला तरी सुद्धा एका योजनेमधून तुमच्या कुटुंबियांना तब्बल 50,000 रुपये मिळणार आहेत. ही योजना नेमकी काय आहे आणि त्यामध्ये असलेल्या मोठ्या बदलांबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. या नवीन निर्णयानुसार आता तुमच्या PF खात्यामध्ये एकही पैसा नसला तरी सुद्धा EDLI म्हणजेच कर्मचारी ठेवींशी संलग्न विमा योजनेतून किमान 50,000 रुपये मिळतील. EDLI योजना ही EPFO अंतर्गत चालवली जाणारी एक विमा योजना आहे आणि या योजनेचा मुख्य उद्देश संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना सुरक्षा प्रदान करणे आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा नोकरीवरती असणारा दुर्दैवाने मृत्यू झाला तर त्या योजनेअंतर्गत त्या कुटुंबाला एक रकमी विमा रक्कम मिळते आणि ही रक्कम 2.5 लाख रुपये ते 7 लाख रुपयांपर्यंत असू शकते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या विम्यासाठी कर्मचाऱ्याला स्वतःच्या खिशातून कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत आणि हे योगदान मालकाकडून दिले जाते. EPFO ने EDLI च्या या नियमांमध्ये खूप महत्त्वाचे आणि कर्मचारी हिताचे बदल केलेले आहेत, त्यामुळे विम्याचा लाभ घेणे आता अधिक सोपे झाले आहे. पहिला बदल म्हणजे PF खात्यामध्ये शिल्लक नसताना देखील 50,000 रुपयांचा लाभ निश्चित केलेला आहे. खरं तर पूर्वी विम्याचा लाभ घेण्यासाठी एक अट होती, ती म्हणजे कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाला विमा लाभ मिळवण्यासाठी त्याच्या PF खात्यामध्ये किमान 50,000 रुपये जमा असणे आवश्यक होते. आता EPFO ने ही अट पूर्णपणे काढून टाकलेली आहे. म्हणजेच एखाद्या कर्मचाऱ्याच्या PF खात्यामध्ये 50,000 रुपयांपेक्षा कमी रक्कम जरी असेल किंवा खाते पूर्णपणे रिकामे असले तरी सुद्धा त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना किमान 50,000 रुपयांचा विमा लाभ निश्चितपणे मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे मृत्यूनंतर दावा करण्याची मुदत वाढवली आहे. नवीन नियमांमुळे मृत्यूनंतर दावा दाखल करण्याची मुदत देखील वाढवली आहे. आता जर एखाद्या कर्मचाऱ्याचा शेवटचा पगार मिळाल्यापासून 6 महिन्यांच्या आत त्याचा मृत्यू झाला तरी देखील विमा योजनेचा लाभ मिळणार आहे. याचा अर्थ असा की एखाद्याने नोकरी सोडली असेल आणि PF कपात थांबले असेल आणि तरी देखील शेवटच्या पगारापासून 6 महिन्यांपर्यंत त्याला विम्याचे संरक्षण मिळेल. तसेच सतत सेवेच्या नियमांमध्ये आणखी एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याला सतत 1 वर्ष सेवा पूर्ण करायची असेल आणि त्याच्या 2 नोकऱ्यांमध्ये 60 दिवसांचे म्हणजेच 2 महिन्यांचे अंतर असेल तरी देखील त्याची सेवा सतत अशी मानली जाईल. थोडक्यात सांगायचं झालं, जर एखाद्याने अनेक नोकऱ्या केलेल्या असतील आणि प्रत्येक नोकरीमध्ये 2 महिन्यांपेक्षा कमी अंतर असेल तर त्याच्या सर्व नोकरीचा कालावधी एकत्र जोडला जाईल आणि त्यामुळे त्याच्या कुटुंबाला संपूर्ण विमा लाभ मिळू शकेल, जो पूर्वी ब्रेकमुळे मिळू शकत नव्हता. तुम्हाला EPFO हा नवीन निर्णय नेमका कसा वाटला? तुमच्या मते यामुळे किती लोकांना फायदा होईल? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.